थंडीच्या दिवसांमध्ये एकदम मुबलक प्रमाणामध्ये आपल्याला वाटाणा बाजारामध्ये पाहायला मिळतो आणि एकदम स्वस्त दरामध्ये असतो आणि सगळ्यांच्या घरी आठवड्यातून एक ते दोन किंवा तीन ह्याच्यापेक्षाही जास्ती प्रमाणात भाज्या होतातच. तर आपण महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये एकदम साधी सिंपल आणि झणझणीत अशी ही भाजी पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. एकदम कमी प्रमाणामध्ये इथे तेल वापरलेलं आहे मी. तर आता तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, मोहरी तडतडायला टाकायची आहे. एकदम छान अशी भाजी लागते. ए तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा मग भातासोबत सुद्धा खूप छान लागते ही भाजी. मोहरी छान अशी तडतडली गेली की त्याच्यामध्ये थोडासा आपण इथे काय करायचं आहे, कढीपत्ता हाताने तोडून टाकायचा आहे. स्मेल छान येतो त्याने. आता बटाट्याच्या साली काढून घेतलेला आहे. अख्खा एक बटाटा मोठ्या प्रा ह्याच्यामध्ये घेतलेला आहे कापून आणि त्याच्या साली काढून छान असं पाण्यामध्ये त्याला ठेवलेलं होतं. कलर चेंज होतो त्याच्यामुळे तर आणि त्यातलं स्टार्च पण निघून जातं बटाट्यामधलं, त्याच्यामुळे मग पाण्यामध्ये ठेवलेलं होता. आणि आता हे छान असं आपल्याला बटाटा तळून घ्यायचा आहे, म्हणजे शालो फ्राय करून घ्यायचा आहे. आणि थोडासा शालो फ्राय झाला की मग आपण ह्याच्यामध्ये वाटाणे टाकणार आहोत. वाटाणेसुद्धा छान असे अर्धे कच्चे या तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजेच शालो फ्राय करायचे आहेत. म्हणजे पहिल्या ह्या भाज्या अर्धवट शिजल्या की चवीला तेलामधल्या भाज्या खूप छान लागतात. आणि इथे जो मसाला केलेला आहे तो तुम्हाला मी सांगते. तर अद्रक, लसूण आणि त्यानंतर थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर छान अशी उकळीमध्ये कुटून घेतलेली आहे आणि चव खूप छान येते अशा पद्धतीने केल्यानंतर. तर हे छान असं आपल्याला मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर स्टेप बाय स्टेप मी सांगते तुम्हाला, तशाच पद्धतीने ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप भन्नाट आणि टेस्टी आणि छान अशी झणझणीत होते अशा पद्धतीने जर केली तर भाजी तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये अर्धा चमच हळद टाकायची आहे आणि छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. वाटाणा आणि बटाट्याला हळद छान अशी मिक्स झाली की मग आपण इथे आपला गावठी मसाला टाकणार आहोत, म्हणजेच काळं तिखट, घाटी मसालाही असं म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये हे तिखट भरपूर प्रमाणामध्ये वापरलं जातं आणि हे खूप छान असतं. आणि हे जे मसाला केलेला आहे तो गावावरून मी करून आणलेला आहे. बऱ्याच जणांकडे हा अवेलेबल असतो आणि काही जण विकतचा मसालासुद्धा वापरतात. तर इथे मी हिंग पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी टाकायची आहे. जास्त प्रमाण झालं तर वास येण्याची शक्यता असते, त्यामुळे एकदम चिमूटभर इतकी आपण इथे हिंग पावडर टाकणार आहोत आणि हे छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आपला मसाला ज्या उकळीमध्ये बारीक केलेला होता किंवा कुटला होता आणि छान असा एकदम रुचकर असा आपला जो मसाला तयार केलेला होता, तर उकळीमध्ये थोडासा साईडला मसाला राहिलेला असतो, तो चवीला खूप छान लागतो. तर त्याच उकळीमध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मग काय केलेलं आहे, त्यातलं पाणी या भाजीमध्ये ओतलेलं आहे आणि वरून जितकं तुम्हाला पाहिजे तितकं पाणी इथे तुम्ही टाकायचं आहे तुमच्या क्वांटिटीनुसार. आणि इथे आपल्याला आपल्या कढईची लीड जी आहे ती बंद करून घ्यायची आहे. आता आली शेंगदाण्याची बारी. तर शेंगदाणे छान असे आपण उकळीमध्ये कुटून घ्यायचे आहेत. तर माझा कॅमेरा तुटला होता आणि झालं असं की मी उकळी नी कुटत असताना थोडंसं कॅमेरा हलत होता, कारण की मी डब्यावरती ठेवलेला होता. तर शेंगदाणे छान असे बारीक करून घ्यायचे आहेत उकळीमध्ये, किंवा मग तुमच्याकडे उकळ असेल किंवा खलबत्ता वगैरे काही असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही छान असे बारीक करून घ्या. मला माझी उकळी जी आहे ती खूप आवडते आणि शेप तिचा खूप छान आहे, त्याच्यामध्ये मसाले खूप छान बारीक होतात. त्यामुळे बऱ्याच पदार्थामध्ये म्हणजे जेवण बनवताना, भाज्या वगैरे करताना मी याचा वापर खूप प्रमाणामध्ये करते. अगदी कमी प्रमाणामध्ये मिक्सर वापरते. याच्यामध्ये कुटल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीची चव जी आहे ती खूप छान लागते. तर लीड आपल्याला इथे ओपन करायचे आहे. आपल्या भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत, म्हणजे बटाटा आणि वाटाणा, आणि छान अशा आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम झणझणीत भाजी होते, खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करून ठेवा. भरपूर प्रमाणामध्ये आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत ते सुद्धा बघायला विसरू नका. तर नवीन आणलेलं भांडं खूप छान आहे, मला खूप आवडलं आणि बेनिफिटसुद्धा खूप छान आहेत. तर असो, याच्यावरती थोडीशी कोथिंबीर भुरभुरली आणि पुन्हा एकदा याचं जे लीड आहे ते बंद केलेलं आहे. तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करून ठेवा. भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत ते सुद्धा पाहायला विसरू नका.